नमस्कार शेतकरी मित्र, सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सागर ॲग्रोच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना भरपूर अशी दर्जेदार अवजारे उपलब्ध करून देत आहोत. त्यापैकीच आपण हे प्रकाश कंपनीचं मका मळणी यंत्र याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. हे प्रकाश कंपनीचं स्पेशल मका मळणी यंत्र आहे. यामध्ये सर्व प्रकारची अगदी ओली, वाळली, पाल्याची, बेगर पाल्याची, जे की जेणेकरून तुम्ही पुढं मोडून कंस पाठीमागं मशीनमध्ये टाकले तरी होणारी अशी मशीन आहे. अगदी हे 35 HPचं मशीन असूनसुद्धा तुमच्या 25 HPच्या पुढच्या सर्व ट्रॅक्टरला चालतं आहे, म्हणजे ट्रॅक्टरवर बिलकुल लोड येत नाही. ह्या मशीनला जर आपण बघितलं तर ह्याला जे फ्लाय व्हील दिलेले आहेत हे एकदम हेवी प्रकारचे दिलेले आहेत. पुढं एक आणि असं पाठीमागं एक, असे दोन फ्लाय व्हील येतात. त्यामुळं ट्रॅक्टरवर अजिबात लोड येत नाही. आज मार्केटमधली कुठलीही तुम्ही जर बघितलं तर हे 35 HPचं मशीन असूनसुद्धा 25 HPला चालणारं भारतातलं एकमेव मळणी यंत्र प्रकाशनं बनवलेलं आहे, जेणेकरून ट्रॅक्टरवर अजिबात येत नाही. हे जर बघितलं तर पॅडेसल बेरिंग एकदम हेवी क्वालिटीचे वापरलेले आहेत. अशा सर्व प्रकारच्या बेरिंग व व्हील अलाइनमेंट एकदम व्यवस्थित असल्यामुळे आपलं हे मशीन ट्रॅक्टरला लोड देत नाही, अगदी इझी चालतं. तर शेतकरी मित्र, आपल्याला पोतं लावण्यासाठी सुद्धा इथं कंपनीने सिस्टीम दिलेली आहे. जर तुम्हाला टेलरमध्ये टाकायचे असेल तर इथलं हे लॉक काढून तुम्ही वरती करून हे ट्रॉलीमध्ये पण टाकता येतं. हे इलेव्हेटर आहे, धान्य उचलून तुमचं टेलरमध्ये किंवा पोत्यामध्ये सोडता येतं. परत याला आपण ही लिफ्ट दिलेली आहे, जेणेकरून पहिल्या जुन्या मशीनला वरून धान्य टाकावं लागायचं, ह्याला खालच्या साईडनंच तुम्हाला धान्य म्हणजे कणसं वगैरे टाकून ऑटोमॅटिक वरती जाऊन लिफ्टमधून पडतं. ह्याला ह्या साईडला लिफ्ट आणि इलिव्हेटर असे दोन हे असल्यामुळे ह्या साईडला बोजा जास्त असल्यामुळे कंपनीनं आपल्याला या साईडला डबल टायरचं ऑप्शन दिलेलं आहे, जेणेकरून मशीन पलटी होत नाही. ह्याला खाली एक फॅन दिलेला आहे आणि वरती 3 फॅन आहेत, असे टोटल 4 फॅन या मशीनला दिलेले आहेत. त्यामुळं मशीन एकदम धान्य स्वच्छ करतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सर्व प्रकारच्या अशा हेवी मशीन अगदी 2 टायर, 3 टायर, 4 टायर या ऑप्शनमध्ये उपलब्ध आहेत. तरी आमच्या सागर ॲग्रो मॉलला, सागर ॲग्रो मॉल पंढरपूर, करमाळा, जेऊर, शेलगाव, टेंभुर्णी आणि सांगोला या ठिकाणी व्हिजिट करा व अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या आमच्या नंबरवरती संपर्क करा. धन्यवाद.